आजच्या आपल्या व्हिडिओचा टॉपिक आहे की कमळाला वर्षभर फुलं कशी घ्यावीत, विशेषतः उन्हाळ्यामध्ये सुद्धा कमळाला आपण सतत फुलं कोण्या पद्धतीने घेऊ शकतोय. तुमच्या गार्डनमध्ये कमळ लावलेला असेल, त्याला फक्त एकाच सीझनमध्ये जर फुलं येत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्णच आहे. उन्हाळ्यात सुद्धा त्या कमळाला किती फुलं येतात हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये अपडेट देणार आहे. त्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ते लाईक करा, कमेंट करा. तर चला मी आज तुम्हाला प्रत्यक्षात कमळाचं अपडेट देत आहे. ही पहा, चार पाच दिवसापूर्वी ही कळी खुली होती, याला फुल येऊन गेले. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकताय हे प्रत्यक्षात त्याच्यानंतर एका दिवसानंतर हे फुल आलं, परत पाहू शकताय म्हणजे प्रत्येक दिवशी हे त्याच्यानंतर हे फुल आले, म्हणजे तीन फुलं. आणि आज मध्ये आज रोजी मे महिन्यात हे परत चौथं फुल फुललेलं आहे आज माझं. आता याच्यानंतर परत दाखवायचं झालं तर समोर तुम्ही पाहू शकताय, पहा ही एक कळी आहे. याच्यानंतर ही पहा इथं दिसते ही एक कळी खुललेली आहे. आणि याच्यानंतर समोर आता पाण्यामध्ये पुढची कळी खुलत आहे, ती पाहू शकताय तुम्ही. तर या कमळाला उन्हाळा असून सुद्धा भरमसाठ फुलं येत आहेत. तर या कमळाला तुम्हाला वर्षभर फुलं घेण्यासाठी मी चार ते पाच टिप्स तुम्हाला सांगणार आहे. त्याचं जर तुम्ही योग्य प्रकारे जशीच्या तसं अवलंब केला तर तुमच्या कमळाला उन्हाळ्यात सुद्धा खूप फुलं येऊ शकतात असं मी शंभर टक्के तुम्हाला सांगू शकतोय. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगायचं झालं तर सर्वप्रथम मातीचं मिश्रण, पहिली टिप्स सांगायची झाली तर मातीचं मिश्रण. आता तुम्ही कमळाची लागवड करत असताना तुम्हाला जे माती घ्यायची ही शंभर टक्के काळीच माती असली पाहिजे किंवा तळ्यातील गाळ जर अवेलेबल असेल तर तळ्यातील गाळ, हे दोन दोन्ही मातीपैकी एक यूज करायचा आहे तुम्हाला. नंतर त्या मातीमध्ये सत्तर टक्के जर तुम्ही मातीचं मिश्रण घेत असेल तर तीस टक्क्यामध्ये तुम्ही त्यामध्ये शेणखत यूज करू शकताय किंवा आपण गांडूळ खत जे असते त्याचा यूज करू शकताय. तीस टक्के ते दोन्हीचं मिश्रण तयार करून घ्यायचे व्यवस्थित आणि तेच कमळाच्या लागवडीसाठी त्याचंच मिश्रण यूज करायचे तुम्हाला. हे झालं मातीचं मिश्रण. आता त्यानंतरची त्यानंतरची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुम्ही कमळाची लागवड करत असताना कमळाची जी लागवड करायची आपल्याला त्याच्यासाठी जी कुंडी घेणार आहे ही कुंडी दीड दीड कमीत कमी दीड बाय दीड बाय दीड म्हणजे लांबी रुंदी दीड फूट आणि खोली सुद्धा खोली सुद्धा त्याची दीड फुटापर्यंत असली पाहिजे की जेणेकरून आपण कमळाची वाढ चांगल्या प्रकारे फास्ट पद्धतीने करू शकतो. त्यामुळे कुंडीवर शक्यतो जास्त लक्ष द्यायचे आपल्याला की कुंडी जेवढी मोठी असेल तेवढी तुम्हाला कमळ जास्त प्रमाणात फुलं देत आहे. तर हे झालं कुंडीचं. आता कुंडीमध्ये तिसरी टिप्स की जी कुंडीमध्ये तुम्हाला शेवटच्या एका फुटापर्यंत, दीड फुटाची तुम्ही कुंडी घेणार आहे त्याच्यात एका फुटापर्यंत जे आपलं मातीचं मिश्रण आहे ते त्यामध्ये टाकायचे दीड फुट दीड फुटापैकी एका फुटापर्यंत, आणि त्याच्यानंतर अर्धा फुटापर्यंत तुम्हाला पाणी ठेवायचे कंपल्सरी वर्षभर. कोणताही ऋतू असेल, हिवाळा असेल, पावसाळा असेल की उन्हाळा असेल, आपल्या पावसाळ्यात पाऊस पाण्याची एवढी आवश्यकता नाही. हिवाळ्यात सुद्धा, हिवाळ्यात आपले जे रोपं असतात हे सुप्त अवस्थेमध्ये जात आहेत, पण तरीही आपल्या कमळाच्या पाण्याची पातळी कमी करायची नाही. आपल्याला अर्धा फूट मातीपेक्षा वर अर्धा फुटापर्यंत त्याच्यावर कंपल्सरी पाणी ठेवायचे की तुम्ही हिवाळ्यात सुद्धा त्याला फुलं घेऊ शकताय. हे हे झालं पाण्याची पातळी शंभर टक्के तेवढी असलीच पाहिजे, कुंडीची साईज झाली. आता त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय की रोपं लावल्याच्या नंतर आपल्या त्याला फर्टिलायझर म्हणजे खतं द्यायची आपल्याला. तर ते खतं देत असताना जे आपण मातीचं मिश्रण केलं होतं सत्तर टक्के काळी माती आणि तीस टक्के खत, यानुसार शेणखत रासायनिक खत जे असेल ते आपण मिक्स केलं तर ते मिक्स. त्याच्यानंतर खत देताना सुरुवातीच्या दोन महिन्यापर्यंत सुरुवातीच्या दोन महिन्यापर्यंत तुम्हाला कोणतंही खत द्यायचं नाही. त्याच्यानंतर त्याच्यानंतर तुम्हाला प्रत्येक महिन्याला दोन महिने झाले त्याच्यानंतर प्रत्येक महिन्याला दहा ग्रॅमपर्यंत दहा ग्रॅमपर्यंत एकोणीस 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 N P K N P K एकोणीस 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 या रासायनिक खताचा वापर करायचा आहे. आणि प्रत्येक जी मी तुम्हाला दीड बाय दीड बाय दीड कुंडी सांगितली होती त्या कुंडीमध्ये दहा ग्रॅम या प्रमाणात वापर करायचा आहे त्याचा. मग तो वापर करत असताना तुमच्या तुमच्या टँकमध्ये किंवा कुंडीमध्ये जर फीस असेल तर त्याच्यासाठी खत देण्याची पद्धत वेगळी. आपण त्याचं खत देत असताना त्याला पेपरमध्ये प्रॅक्टिकली करून टाकून थोडंसं. हे माझ्याकडं एन पी के एकोणीस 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 खत आहे. याचं काय करायचं आपल्याला, एक प्रत्यक्षात या टाइम याच्यात खत घ्यायचे तुम्हाला, अशी एक पुटली तयार करायची त्या खताची आणि ती आपण जे रोप लावलेलं आहे त्या कुंडीच्या साईडला कॉर्नरला फसवून द्यायचंय. पहा थोडक्यात ही कुंडी जसं असेल ते आपण त्यात दहा ग्रॅम पर्यंत खत घेतलेलं आहे. ही जिथं रोप आहे तुमचं त्याच्या साईडला दहा ग्रॅम पर्यंत घेऊन याला साईडला खोलवर एक ते दीड इंचापर्यंत फसवून द्यायचे. ही झाली आपली खत देण्याची पद्धत. याला त्यानुसार काय होईल की तुमच्या ज्या पॉन्डमध्ये फिश आहेत त्यांना या पद्धतीने आपण रासायनिक खत दिल्याच्या नंतर कोणताही इफेक्ट त्याच्यावर होणार नाहीये. ही झाली महत्वाची गोष्ट. आता हे झालं आपलं रासायनिक खत हे प्रमाणात द्यायचंय. त्याच प्रमाणात दुसरं की जे शेणखत आहे आपलं, शेणखत किंवा काऊ डंक म्हणतोय, त्याच्यापैकी जो भाग आहे आपला त्याचं काय करायचंय तुम्हाला, जो काऊ डंक आहे याला तुम्ही सरळ नॉर्मल पाण्यामध्ये चोवीस तासापर्यंत बुडून ठेवा आणि त्याचं चोवीस तासानंतर चोवीस तासानंतर एका सरळ बुडून ठेवायचे, एका पेपरमध्ये गुंडाळा, कपड्यामध्ये गुंडाळा, त्याला त्या पाण्यामध्ये सोडून द्या चोवीस तासापर्यंत. नंतर जे आपलं काऊ डंक आहे किंवा शेणखत आहे कपड्यामध्ये गुंडाळे ते बाजूला काढून घ्या आणि त्याचं ते मिश्रण म्हणजे जे पाणी तयार झालेलं आहे ते पाणी तुम्ही दर महिन्याला याच्यामध्ये सोडून पॉन्डमध्ये सोडा की जेणेकरून तुमच्या कमळाला नॅचरली खत चांगल्या प्रकारे अवेलेबल होईल, त्याची वाढ योग्य प्रकारे होईल. आता याच्यानंतर सर्वात एक शेवटची टीप सांगायची झालं तुम्हाला की पॉन्डची स्वच्छता सर्वात महत्वाची आहे. मग याच्यामध्ये स्वच्छता करत असताना याच्यामध्ये तुम्ही फिश सोडू शकताय. फिश सोडताना मॉली, गप्पी या टाईपच्या छोट्या मासे सोडायचे आहेत आपल्याला. त्याच्यानंतर याच्यामध्ये शेवाळ बऱ्यापैकी होतं, ते शेवाळ तुम्हाला टायमाला टायमाला काढून घ्यायचंय. त्याच्यानंतर ते पानं कुजलेले असतील त्या पानाचा एक तर यूज आपण खाली खत म्हणून होऊ शकतोय, पण जास्त प्रमाणात जर असेल तर ते सुद्धा काढून घ्या. त्याच्यानंतर हुबलगाय होतात त्यांना, त्या सुद्धा तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत. यानुसार तुम्ही पॉन्डची जर स्वच्छता जर राखली तर तुमच्या कमळाला वर्षभर फुले येऊ शकतात. म्हणजे मी आज तुम्हाला त्या पाच टिप्स सांगितल्या आहेत. पहिलं माती मिश्रण, दुसरं कुंडीची साईज, तिसरी फर्टिलायझर, चौथं पाण्याची पातळी आणि स्वच्छता. ह्या पाच टिप्सचं जर तुम्ही पालन केलं योग्य प्रकारे तर शंभर टक्के तुमच्या कमळाला वर्षभर फुलं येतीलच. जसे की माझे मे महिन्यामध्ये इतके फुलं फुलत आहेत, त्याच प्रमाणात तुमच्या कमळाला सुद्धा वर्षभर सुद्धा फुलं येतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत, तोपर्यंत धन्यवाद.